नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नरेश मोकाशी यांचा सेवानिवृत्ती आणि सेवापूर्ती गौरव सोहळा सामाजिक उपक्रमांतून संपन्न. रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धुतुम येथील कार्यरत असलेले पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख नरेश गजानन मोकाशी हे आपल्या 37 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाले. त्यांनी शिक्षण दिलेले विद्यार्थी हे डॉक्टर, इंजिनियर, वकील, शासकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या कुटुंबियातर्फे पाणदिवे या जन्मगावी हरिकृपा निवास या ठिकाणी सेवानिवृत्ती आणि सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन नुकताच करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे औचित्य साधून माजी आमदार तथा जिल्हाप्रमुख मनोहर शेठ भोईर यांनी नरेश मोकाशी सरांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आदर्श शिक्षक ते आदर्श मुख्याध्यापक या आपल्या 37 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेत असताना अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून नरेश मोकाशी यांनी जनहितार्थ अनेक सामाजिक उपक्रम राबविले आहेत. शिक्षक संघटनेची अनेक पदे भूषवून शिक्षक सहकारी पतपेढी संचालक म्हणून कामकाज पाहून शिक्षकांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी प्रयत्न केले आहेत. आज ते सेवानिवृत्त झाले आहेत. यापुढेही जनसेवा हा कानमंत्र आपल्या आईवडिलांकडून अंगी बाळगून एक सुसंस्कृत समाज घडवण्यासाठी पुढाकार घेणार असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. या सेवापूर्ती सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून सदाशिव जगन्नाथ पाटील, आदर्श शिक्षक पाणदिवे हे होते. यावेळी उरण पंचायत समितीच्या माजी सभापती सौ समिधा निलेश म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन गावण, माजी पंचायत समिती सदस्य दीपक ठाकूर, उरण गट शिक्षणाधिकारी सौ निर्मला जोशी, शिक्षणाधिकारी प्रकाश पाटील, शिक्षक नेते निर्भय म्हात्रे, बबन पाटील, बळीराम पाटील, काशीनाथ म्हात्रे, रमणीक म्हात्रे, हेमंत गावण, महेश गावण, सौ संपदा पाटील, धीरेंद्र ठाकूर, हितेंद्र म्हात्रे, हेमंत ठाकूर, श्रीधर मोकाशी, पत्नी जयवंती नरेश मोकाशी, मुलगी प्रज्ञा कुमार पाटील, मुलगा सिद्धार्थ नरेश मोकाशी, कुमारी एजल कुमार पाटील यांनी आपल्या मनोगतात नरेश मोकाशी यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी शिक्षक नेते बाबूराव हरी पालकर, माजी सरपंच भार्गव गावण, सरपंच विनंती मोहन पाटील, भाजपचे नेते निलेश म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चिटणीस किशोर ठाकूर, पोलीस अधिकारी अजित संभेश्वर पाटील, भाजपचे उपाध्यक्ष मुकुंद गावण, कस्टम अधिकारी महेंद्र भोईर, माजी सरपंच KY Gavan, मुख्याध्यापक रमाकांत पाटील, माजी उपसरपंच अविनाश ठाकूर, उद्योजक अभिजित पाटील, उपसरपंच प्रेमनाथ ठाकूर, राजेंद्र कडू, माजी नगरसेवक उमेश गायकवाड, गाव अध्यक्ष दिनेश पाटील, हरिश्चंद्र पाटील, कामगार नेते वर्णेकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष महेश ठाकूर, नितीन ठाकूर, अध्यक्ष शिक्षक संघ प्रितेश वर्तक, महेंद्र गावण, विकास पाटील, माजी संचालक जगन्नाथ मोकल, शिवसेना नेते रोहिदास पाटील, सुशांत तांडेल, सदानंद गायकवाड, सदानंद पाटील, प्रदीप मोकाशी, परेश पाटील, रुपेश पाटील, विशांत ठाकूर, संजय जोशी, गजानन पाटील, रामचंद्र ठाकूर, जनार्दन ठाकूर, रोशन ठाकूर, महेश म्हात्रे, नरेश पाटील, अजित ठाकूर, श्रीकांत पाटील, गजानन ठाकूर, महेंद्र पाटील, कुणाल मोकाशी, संजय पाटील, मिलिंद मोकाशी, प्रताप मोकाशी, योगेश मोकाशी, सुभाष मोकाशी, वैभव ठाकूर, सुनील गावण, गायकवाड सर, वसंत केदारी, चंद्रकांत ठाकूर, अजित जोशी, विलास गावण, ही सो म्हात्रे, गणेश म्हात्रे, रवी भोईर, विजय भोईर, नरेश भोईर, परशुराम पाटील, सदानंद पाटील, गावण सर, मनोहर मोकाशी, धनुर्विजय मोकाशी, उल्हास मोकाशी, उर्मिला म्हात्रे, थळी गुरुजी, धनुविजय ठाकूरसह 1984 सालच्या पिरकोन शाळेतील विद्यार्थी संतोष पोटेसह रायगड किल्ले ग्रुप, गावातील ग्रामस्थ, क्रिकेट संघातील खेळाडूंनी आपली उपस्थिती दाखवून नरेश मोकाशी सर यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय सदाशिव पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून नरेश मोकाशी यांना देण्यात आलेल्या भेटवस्तू स्वरूपातील वह्या, शैक्षणिक साहित्य हे गरीब गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार असल्याची घोषणा नरेश मोकाशी सर यांनी व्यक्त केली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, पाणदिवे, उरण.
बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy retirement, happy retirement, happy retirement, Mokashi sir, happy retirement. पुन्हा एकदा उपस्थित
पर्यंत त्यांनी शिक्षक म्हणून सेवा केली. कारण मुद्दा असा आहे की 58 वर्ष, that indicates your superannuation, म्हणजे 58व्या वर्षी निवृत्त व्हावंच लागतं. पण खऱ्या अर्थानं तो निवृत्त होत नाही. कारण एका कार्यक्रमाला मी गेलो होतो, चांगलं घोषवाक्य लिहिलं होतं. ते असं होतं की